केंद्र सरकारने केलेल्या कांदा निर्यात बंदी विरोधात सोलापूर येथे प्रहार संघटनेच्या वतीने विजापूर रोडवर कांदा फेकून रास्ता रोको आंदोलन करण्यात आले. या आंदोलनातील प्रहार संघटनेच्या कार्यकर्त्यांना अटक करण्यात आली. या प्रसंगी प्रहार संघटनेचे जिल्हा अध्यक्ष दत्ता मस्के पाटील, शहर अध्यक्ष अजित कुलकर्णी, सोलापूर संपर्क प्रमुख जमीर शेख, अक्कलकोट शहर अध्यक्ष अमर शिरसाट, गोटू माने, संतोष पवार, मंगेश मुलगे, सिद्धय्या माळी, निशांत निंबाळकर, आकाश जाधव, बिरू सरवदे आदींसह पदाधिकारी, कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. रयत संवादसाठी रमेश सुरवसे, सोलापूर. अक्कलकोट तालुक्यातील दहिटणे येथे वाढदिवसानिमित्त तरुणांनी अनावश्यक खर्च टाळत स्मशानभूमीत वृक्षारोपण केले. दहिटणे येथील शिक्षक राजू मोरे, नितीन मोरे, सद्दाम नदाफ, तानाजी गरडे, चंद्रकांत भोसले या 5 तरुणांचा 15 सप्टेंबर रोजी वाढदिवस होता. शिक्षक राजू मोरे यांनी वाढदिवसानिमित्त वृक्षारोपण करण्याचा सल्ला माजी विद्यार्थ्यांना दिला. दहिटणे येथील स्मशानभूमीत वड, पिंपळ या पर्यावरणपूरक वृक्षांचे वृक्षारोपण करण्यात आले. या प्रसंगी राजू मोरे, वृक्षप्रेमी वामन गजाकोश, धनाजी कांबळे, ताज मौला नदाफ, वजीर नदाफ, तानाजी गरडे, युवराज गजाकोश, नेताजी शिंदे आदींसह पर्यावरणप्रेमी मोठ्या संख्येने उपस्थित होते. उमरगा तालुक्यातील मुरुम येथे किसान ब्रिगेडच्या कार्यकर्त्यांनी नेटवर्कबद्दल जिओ सेंटरला भेट देऊन चौकशी केली. मुरुम शहरात व परिसरात ऑनलाईन शिक्षण, उद्योग, व्यवसाय हे गेल्या 10 ते 15 दिवसांपासून जिओ नेटवर्कबद्दल त्रस्त होते. किसान ब्रिगेडच्या पदाधिकाऱ्यांनी मुरुम येथील जिओ केअर सेंटरला भेट देऊन 2 दिवसात नेटवर्क सुरळीत करण्याचे आवाहन केले. याबाबतचे निवेदन देण्यात आले. संचालक मंडळातील सदस्य कांबळे यांना याबाबतचे निवेदन देण्यात आले. या प्रसंगी श्रीकांत मुदकन्ना, किसान ब्रिगेडचे संस्थापक अध्यक्ष भगत माळी, अतुल सावंत, राहुल वाघ, धीरज रजपूत आदींसह नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. रयत संवादसाठी शेखर कांबळे, उमरगा.
अक्कलकोटच्या ग्रामीण भागात ग्रामीण कुटाचे कर्मचारी कर्ज हप्ते वसुलीसाठी कर्जदारांना तगादा लावत आहेत. याबद्दल महिलांनी तहसीलदारांना निवेदन देऊन तक्रार केली आहे. कोरोना महामारीमुळे सर्वच उद्योग व्यवसाय बंद होते. कोरोना काळातील मुद्दल आणि व्याज आम्ही भरणार नाही असा पवित्रा कर्जदारांनी घेतला आहे. ग्रामीण कुटाचे कर्मचारी मात्र कर्ज हप्ते भरा असा तगादा लावत आहेत. या कर्मचाऱ्यांवर कारवाई करण्यात यावी अशी मागणी महिला वर्गातून करण्यात येत आहे. या प्रसंगी शोभा चव्हाण, रेखा राठोड, अश्विनी राठोड, निर्मला चव्हाण, कविता राठोड, पूनम पवार, सुमन चव्हाण, शुभांगी राठोड, पुतळाबाई राठोड आदींसह महिला वर्ग मोठ्या संख्येने उपस्थित होते. रयत संवादसाठी गणेश भालेराव, अक्कलकोट.